नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव दिनेश सूर्यवंशी, IFFCO बाजार नाशिक. आज आम्ही आलेलो आहोत नाशिक तालुक्यातील चिंचणवेढा गावामध्ये. तर या ठिकाणी शेतकरी आहेत की त्यांनी आपलं दाणेदार खतं घेण्यासाठी, मका पिकासाठी दाणेदार खतं घ्यायला आपल्याकडे आले होते. पण आपण त्यांना नॅनो DAP, nano urea सागरिकाबद्दल आपण त्यांना माहिती सांगितली. त्यानुसार त्यांनी स्प्रे घेतले. तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ की त्यांना वाढ कशी वाटली, त्यांना काळोखी वगैरे काय त्यांना अपेक्षा असेल, की त्यांना कशा प्रकारे त्यांचं समाधान झालं, आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. तुमचं नाव सांगा.
रवींद्र वामन वाघ.
Mobile number?
9623819224. मी राहणार हिंगणवेढे. आमचा 1.5 एकरचा प्लॉट होता मकाचा आणि खूपच म्हणजे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेले. पहिला मी पहिल्या 30 ते 35 दिवसाच्या अंतरावर घेतला. पहिल्या हातला मी नॅनो DAP मारलं 8-16-0. तो पहिल्या म्हणजे स्टार्टिंग घेतला, पण त्याचं काय वाटलं. पण दुसरा परत आम्ही Sagarika nano plus nano urea plus घेतला आणि सोबत सागरिका घेतला. खूप बेस्ट रिझल्ट आले प्लॉटला. आता हा प्लॉट जो आहे खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि एकदम काय वातावरणाच्या मॅचिंगचं खूप ग्रेटफुल प्लॉट झालेला आहे.
चांगलं चांगलं आहे. आता प्लॉट किती दिवसाचा तुमचा?
आमचा प्लॉट आता प्लॉट झाला 50-55 दिवसाचा.
50-55.
55.
तुम्ही पहिला स्प्रे किती दिवशी घेतला होता?
30 ते 35 अंतरावर आहे.
नंतर परत किती दिवसात घेतला परत?
नंतर परत नंतर 25-50 अंतर परत स्प्रेला आम्ही 15 अंतर.
45-50. आणि याच्यामध्ये आपण दरवर्षी जर म्हणतो आपण की तुमच्या पारंपरिक पद्धतीने आपण किती डोस टाकतो मक्यासाठी?
हां, आम्ही साधारणतः मका 2 डोस टाकतो, 10 आणि युरिया, स्प्रेला आणि युरिया सागरिका ते वापर करतो.
दोन 10. नाही नाही, तुमच्या पद्धतीने नॅनो युरिया सागरिका तर आपण हे नंतर DAP वगैरे नंतर घेतलं होतं, नंतर 10-26.
हां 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 पहिला युरिया घेतला, नंतर 10 टाकले. हो, एक तो 10 टाकला.
जर जर तुमच्या पद्धतीने करायचं म्हणलं आपण तर 2 डोस तुम्ही घेतात, त्याच्यामध्ये तुमचा दाणेदार खतामध्ये वाढ वाढ जातो.
2 डोस. हो हो,
पण याच्यामध्ये तुम्हाला पैशाची बचत वाटली असेल, प्लस तुमचं पीक पण बी हां
नाही आमची बचत झालीच ना, बचत झालीच आमची. म्हणजे खातर आम्ही बचत औषध स्प्रेने आमची बचत झालीच एक.
हां, म्हणजे तर आपल्याला पीक पण चांगल्या पद्धतीने मतलब वाढ वगैरे
कारण 5 दिवसाच्या 5 दिवसाचा अगोदर प्लॉट वेगळा होता, आता 5 दिवसांचा प्लॉट हाईट पण झाली प्लॉटची आणि कणीस पण लागलेलं आहे, तोर फुटं लागलाय.
कमीच पण लागले, तुरे वगैरे चांगले आलेले. हां, तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो यांना म्हणजे यांच्या खर्चात पण बचत झालेली आहे नॅनो युरिया नॅनो DAPमुळं. तर आपण पण ह्या पद्धतीने शेती करत असाल केली तर अतिउत्तम राहील की जेणेकरून आपला खर्च कमी होईल आणि उत्पादन आपल्याला चांगलं भेटेल. धन्यवाद.